आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता 15 जुलै नंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार कांद्याचा बाजारभाव पण किती? सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की 15 जुलै नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार कांद्याचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे आणि राज्यातील व देशातील म्हणजे चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा हाच प्रश्न विचारत आहे की अखेर 15 जुलै नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वर वाढणार कांद्याचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखं वाटेल तिथं लाईक करा. कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला अजून एक गोष्ट कळाली नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात? अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की बाबांनो, आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवत असतो आणि म्हणून माझी मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्याच. यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं मिळत राहील, पण दुसरीकडे नवीन व्हिडिओ निर्माण करण्यासाठी आम्हाला एक्स्ट्रा प्रोत्साहन या ठिकाणी मिळत राहील. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सद्यस्थितीचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की 15 जुलै नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार कांद्याचा बाजारभाव पण किती? म्हणजे आपल्या मनात एकच प्रश्न आहे की 15 जुलै नंतर अखेर किती वाढणार कांद्याचा बाजारभाव? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या देशातील बाजारात कांद्याची बाजारभाव पातळी ही 1500 रुपये प्रति क्विंटलपासून 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान जरी असली तरी कांद्याला मिळणारा सध्याचा बाजारभाव सरासरी 1500-1600 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे.
जर 15 जुलैनंतरचा विचार केला तर मागणी आणि पुरवठ्यात थोडा गॅप निर्माण होण्याची शक्यता आणि मोदी सरकारची कांदा खरेदी वाढण्याची शक्यता. आणि त्याचबरोबर जर आपण बघितलं तर बांगलादेशमधून सुद्धा काही अनुकूल घटक आणि घटना या 15 जुलैनंतर घडताना दिसू शकतात आणि याच्यामुळे कुठेतरी कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला 15 जुलैनंतर सुधारताना दिसू शकतो. पण प्रश्न पडतो की मग या सुधारणेमध्ये कांद्याचा बाजारभाव हा 15 जुलैनंतर किती वाढणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, 15 जुलैनंतर कांद्याच्या बाजारभावामध्ये आपल्याला 200 ते 300 तेजी येताना दिसू शकते आणि याच्यामध्ये कांद्याचा बाजारभाव जो सरासरी 1500 1600 तो 1700 1800 पर्यंत जाऊ शकतो. परंतु ओव्हरऑल आपल्याला कांद्याची दर पातळी ही 1500 रुपये प्रति क्विंटलपासून 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यानच दिसणार आहे. आता अशा परिस्थितीमध्ये प्रश्न उपस्थित होतो की मग आपण 15 जुलैनंतर कांदा विक्री करायची अथवा नाही? तर लक्षात घ्या, 15 जुलैनंतर अजिबात कांदा विक्री करू नका, कारण ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या बाजारभावात चांगली तेजी येताना दिसणार आहे. आता भविष्य देशातील बाजारात कांद्याचे दर हे कसे राहतील याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आपणास आवडला त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi shetiवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मनापासून आपला मित्र व्यक्त करतो. खूप खूप आभार.